नमस्कार मंडळी, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दुधातला उपमा. दुधातला उपमा तुम्ही कधी ऐकलाय का? नसेल ऐकला तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रवा घेतलेला आहे, दोन वाटी झिरो साईजचा रवा घेतलेला आहे. आता तो आपल्याला मंद गॅसवर लालबुंद होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस फुल करायचा नाही आहे, कारण की जर आपण गॅस फुल गॅस याच्यावर जर आपण रवा भाजला ना तर तो काय होतो, अर्धा लालसर होतो आणि अर्धा कच्चा राहतो. त्यामुळे आपल्याला मंद फ्लेमवरच हा रवा भाजायचा आहे. आता ही माझा रवा पूर्ण भाजून झालेला आहे. आता मी तो काढून घेते. आता कढईमध्ये मी दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली तर त्यानंतर आता याच्यामध्ये जिरं घालायचे. जिरं घातल्यानंतर आपल्याला थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. आणि कढीपत्त्याची मी फ्रेश पानं आणली होती झाडाची आणि शेंगदाणे घातलेले भरपूर सारे. आता शेंगदाणे लालबुंद होऊ द्यायचे. शेंगदाणे परत चांगले लालबुंद परतल्यावर आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. हे बघा, शेंगदाणे चांगले लालबुंद परतून घेते मी. आता यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालते. हा उपमा खूप टेस्टी लागतो, तुम्ही एकदा ट्राय करा नक्की. आपण साधा पाण्याचा तो उपमा करतो, पण हा दुधाचा उपमा खूप छान लागतो. आता हे बघा, मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे यामध्ये. आता हिरव्या मिरच्या परतून घेते. इथं मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता हिरव्या मिरच्या परतल्यावर मी यामध्ये कांदा घालणार आहे आणि कांदा पण व्यवस्थित परतून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला हळद वापरायची नाही, हळदीचा कुठेच यूज करायचा नाही. आता मी कांदा घातलेला आहे परतायला आणि याच्यामध्ये फक्त मीठ घालणार आहे मी. इतर वेळी मी हळद पण घालते कांदा परतताना, पण आज मी याच्यात हळदीचा यूज करणार नाही आहे. फक्त चवीपुरतं मीठ घालते आणि कांदा परतून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कांदा आपल्याला एकदम लालबुंद ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा व्यवस्थित परतला गेला. हे बघा किती साईज कमी झालेली आहे. आता मी इथे टोमॅटो टाकले आणि टोमॅटो पण परतून घेते. आता टोमॅटो एकदम नरम होईपर्यंत परतायचे आपल्याला. एक दोन तीन वेळेस त्याला फिरवून घेते मी व्यवस्थित असं. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता टोमॅटो देखील आपले परतले आहे व्यवस्थित. हे बघा, छान नरम झालेले. आता जो आपण भाजलेला रवा होता तो मी यामध्ये घालून घेतला आणि तो परतून घेते. त्याला आधी परतून घ्यायचा आणि नंतर यामध्ये दूध सोडायचं. आणि जर तुम्ही अर्धं दूध अर्धं पाणी घालू शकता. आता मी दूध आणि पाणी दोन्ही मिक्स घेतलेलं आहे, पण दुधाची क्वांटिटी जरा जास्त घेतलेली आहे. आता हे रवा परतून घेते मी आणि नंतर यामध्ये गरम दूध घालणार आहे. पाणी किंवा दूध तुम्ही जे काही वापरत आहे ते गरम घालायचं आहे, थंड घालायचं नाही, एकदम उकळतं. आता परतून झालेला आहे रवा. आता यामध्ये मी दूध घालून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता यामध्ये दूध टाकलेलं आहे मी. आणि ग-, दूध घातल्यानंतर आपल्याला सारखा चमचा चालवायचा नाही तर त्याचे गुठळ्या होऊन बसतात त्याच्यामध्ये. हे बघा, दूध घातलेलं आहे मी, एक जवळपास अर्धा लिटर दूध घातलेले आहे, पण मला तरी याच्यामध्ये कमी वाटतं आहे दूध. आता मी पाणी थोडंसं ॲड करते यामध्ये. पाणी टाकायचा व्हिडिओ राहून गेला. आता हे बघा, एक वाफ काढते. आता पाच ते दहा मिनटं मी वाफ काढली आणि एक दोन वेळेसमध्ये त्याला फिरून घेतलं होतं. आता इथे उपमा आपला खाण्यासाठी तयार आहे. वरतून कोथिंबीर टाकली आणि मस्त असा गरमागरम सर्व करा. आणि कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.